या.
श्रीशानं आमच्या किल्ला मोडलेला आहे. कुठं चुल केलं दिसेना पण झालं.
तो का तिकडे इकडं बघा.
अरे बापरे,
रायबा शेटची चूल आहे.
रायबा शेटला काय घालतात आता शिजवून आहे. तर विषय असा आहे, म्हटलं शेअर करावं. तर आपण फेरं टाकलं आज रायबाला भद्राला. आणि कुठं टाकलं फेरं आयला काय माहिती, ध्यानात ध्यानात झालं आता. तिथं फेरं टाकलं तर आयला नाव काय लिहिलं बघा घेणे, रायबा शेट चूल.
चला आता बस.
<laughs> नात करते काय, नात करते काय श्रीशाच आमच्या.
मी लिहिलंय स्वतः.
ए दुर्गा असं टेवी
हा. होय.
घेतलेवी.
माझी पॅरेंट्स मीटिंग होती तरी गेला.
तर हे डॉक्टर साहेब यांची ट्रीटमेंट चालू आहे मला. आणि विषय काय झाला, भद्राचा पहिलाच फेरा, पहिल्या फेऱ्या मानानं भद्रानं आपलं पारणं फेडलं, म्हणजे आमच्या दृष्टीत तरी द्या सोडून. आणि रायबा शेटचं दोन फेरं टाकले. पहिला फेरा टाकला तिथं रायबा शेट बरोबर ती भिंत होती तिथनं बाहेर गेला, म्हणजे तो एकटाच गेला नाही, असं दोन तीन नंदी बाहेर गेलं तिथनंच बरोबर. मग ती सौरभ ड्रायव्हर ती मला जरा थांब्या दहा पंधरा मिनटं. मग दुसरा फेरा परत पब्लिक उभा करून टाकला. मग दोन फेरं पळाली शेट, दोन पण फेरं शेअर करतो तुमच्याबरोबर. चला काय असेल ते आपलं रिअल असते, खोटं बोलायचं नाही. तर विषय असा झाला आहे, मला जरा वेळ झाला याला, कारण की मी सकाळी पहाटे गोळी खाल्लेली, त्यात जरा बहुतेक झोपायची म्हणजे झोप आहे गोळी त्या बहुतेक, त्यामुळे परत झोप लागली मला, तर थोडासा वेळ झाला याला. मग आता रायबा शेटला घेऊन जाणार फेर याला गोड्याबरोबर टाकायचं. रायबा शेटला दोन तीन पैरं आलेलं, मीच कॅन्सल केलं, म्हटलं रायबा जरा पंधरा दिवस बसून आहे, जरा वाय व्यायामात ठेवतो आणि मग आपण रायबाचं मैदान चालू करूया म्हटलं. चालतंय म्हटली ते. मग आता रायबा शेटला घेऊन जाणार फेर याला. आणि बाजाचं म्हणशीला आता एक होईल तब्येत जरा कवर कवर झाले झाले मी आदमापूरला नेणार आहे. आणि आपले चिपळूणचे एक सबस्क्रायबर आहे ते फॅमिली मेंबर, त्यांनी मला एक नंबर पाठवला आहे. एक नंदी आहे, त्या नंदीबरोबर म्हटलं फेरं काढा दोन तीन वाटलं त्या नंदीबरोबर मैदान करा, कारण तो नंदी असा आहे विषय हार्डा म्हणजे अजिबात बाहेर कुठल्या बैलाला जाऊन देत नाही. आता मी त्यासनी ते नंबर पण पाठवला, त्यासनी फोन करतो, काय म्हणते बघतो किती रुपये वगैरे फेरायला घेते ते. आता रायबा शेटला तेवढा जातो घेऊन, अजून आवरायचं आहे. आणि आपले दाखव. आणि एक विषय होतोय आपला कुठला माहिती आहे का, ह्यो आपण पेंट्या आणा ना, पेंट्या, तेव्हा पेंट्या पेंट्या खाद्य खातोय सगळं करतोय आता पेंट्या, म्हणजे काय विषय नाही पेंट्या. फक्त विषय काय झालाय, अय मारतोयस का काय बाबा, तेवढं शिकू नकोस पेंट्या. आणि हे बादरा शेट चला यासनी बाहेर काढायचं आहे. आणि ह्याची काही ओळख सांगायची गरज नाही हा ना शेट. आणि ह्याने एक पराक्रम केलाय ते सांगायचं राहिलं.
काय झालं माझ्याकडे चुकी झाली, मी बांधलेला पिंट्याला बाहेर यायला बघा कसं करतो. मी बांधलेला डम्पिंगला रायबाला आणि डेपुटीनं मला सांगताना आधी सांगितलेलं सकाळी रायबाला तेवढा बाजूला बांध, रायबा आरसा मोडल पिकअपचा. तर मी काय आय एवढं लक्ष दिलं नाही. तो डेपुटी दुपारी आलं, तुला सांगितलेलं का नाही रायबाला बाजूला बांध. तर म्हणलं काय झालं, तर बघ जा काय झालं म्हणले. बघा हे बघू शकता साहेबांनी केलेला आहे पराक्रम. नात करते काय रायबा ज्या आईला हे ज्या टाकला मोडून आरसा, आरसा घातला पाहिजे. बरं चला बैल बाहेर घेतो. आणि दोन तीन कार्यकर्ते सांगितले असं असं रायबाला घेऊन जायचं आहे, आली तर ठीक नाहीतर अखेला काशी. थांबायच्या तुझ्या पण आहे रे मग, थांब जरा आता जरा तब्येत ठीक होते बघतो तुझ्याकडे. हो का हो का हो का पेंट्या करतोय हा मागणं मागणी होते. आता काय करतो आधी गायांचा आवरू का बैलांचा आवरू? ए माझ्या मते अतर तिकडे गायांचा आधी आवरतो, कारण की गायासनी भुका लागली असतील. या शेटनी काय उपाशी राहायची सवय असते. पिंट्या बघा कसा झाला आता, म्हणजे पहिल्या दिवशीचा व्हिडिओ बघा, ह्यो बघा. पंधरा दिवसात पंधरा ते खचून एक महिन्यात साहेबाची शंभर टक्के मी व्यवस्थित करणार. आता जरा ठराविक जण हसते ते कसलाय कसलाय बारकं हा बागल्यालं कळल महिन्याभरात कळल काय पिंट्याची जाई. पिंट्या ही हक्काचं बघा आपल्या पिंट्या. आणि ही काळीज शिंग कशी लाल दिसते बघा अजून कवळी आहेत शिंग साहेबाची. बरं चला घेतो आवरून, गाणी लावतो मस्तपैकी.
काय त्यांनी
नाही मोडली ती शिंग त्यांनी, त्यांच्या तिकडे मोडते ती आणि अशी उभा बांधते.
ह्यो बघ कसा काय लागला हो. कसं आहे? ट्रेन आहे का ते?
तर शेट महत्वाचं खाद्य खाते, त्यामुळे टेन्शन नाही, तब्येत लगेच होईल. आणि रायबाला आम्ही खाद्य ठेवलेलं नाही, कारण की रायबाला घेऊन निघालो फेऱ्याला. टेम्पो वळवला आहे, तुला नाही नेणार बाळा, तुला आधी बाळू मामाला नेणार. हा बघा बघ टेम्पो काढला गेला बाहेर असं करतोय. थांब थांब बाळा लवकरच आदमापूर, जमलं जमलंच तर उद्याच. कसं आहे? बस बस काय. तर छकड्याच पोतं सोडले, पोतं बांधतो तेवढं.
उद्या गाड्या नाही बघू का? तुला पॉकट तुला पकडतो का? भरकडी
हे आपल्याला बघायचं होतं बरं का बाज्याकडं.
बाय बाय घ्या उद्या.
उद्या अमरापूर, आता अमरापूरच म्हणतो.
आता मग
आदमापूरला आणला की लगेच बैल पण बघून ठेवला एक फेऱ्याला
पहिला सगळा उजवे ना
उजवीन.
आता मग
बर, मी येणार आहे बरमुडे होत. काय ते जायला काय कोण बघतं या कोणाला व्हिडिओत?
व्हिडिओ कोण बघते गाडी घेऊ नको
हां हां बघतीत ना हो का? बाद झालं, पैसे फिटले.
त्यात बोललो त्यात बोल नको.
<laughs> पैसे फिटतील. <laughs> ए सर बाजा पुढे थांबा, ते आधी पोत बांधे छकड्याला, मग त्याला बाहेर आण. तो आता खवळू नाही बरं का जरा रायबा,
पण बाजार आणलंय.
तो गावाला जाणार आहे, गेलाय नाही लग्न म्हटलं आल्यावर नेतो आहे तसं माग.
हा लगीन आहे बरं का.
घरात कोण नाही रे त्याच्या.
लगीन आहे पाच सहा दिवस नाही.
माझ्या डोसक्यात आलेला असतं बाजारात. तर छकडा गेला दमवलं नाही बरं का अजिबात, कारण या पाईपनं आपलं प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. आणि असं ठरलंय की भद्राला पण घेऊन जायचं आहे फेऱ्याला. चला आता भद्रानं रायबा शेठ काय करते ते बघ्या. शाला बांधून ठेवला बाईस नाही यो मागणे येणार. दात तुटले आचिक्या दात दात आईच्या गावात.
त्याचं नाव काय? तेजा पेंट्या पेंट्या
पेंट्या पेंट्या हाय हाय.
सोडून
चले हा
काय नाही वाढाय पाहिजे. उतरलाच काय
या.
इकडे जरा इथनं वर जा.
वर जर कचरा तिकडे.
बाबानं ताणलाय परवा दिवशी. होय होय होय, अरे माझ्याकडे काय सारखं.
थांब.
तू वर जा, तिथनं टाकून वर.
चलो चल सोड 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 चल.
ते पण त्यांना बोलू इथं तो एक दोन टोका टाकला असता नाही त्याला, कुठं पण मार काय कर त्याला असं हाणल्याशिवाय त्याला हे नाही.
चले थांब मागे. हॅलो.
आम्हाला कुठं बैल चढवा गेला.
ते
फिरू काय रे?
चेहऱ्याला हे केले रे, दाखवले का नाही? बाग बाबा पुढे जाऊ काय?
आता नीट चढायचं टेम्पोत.
नाही आलं तर.
बाहेर जाईल बाहेर. चल चल.
तिकडे वर. थांब ए, थांब.
हा.
इकडे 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 इकडे. अरे, आता इकडे. थांब. करेल काम माझं.
वड तू वड. अरे बा, चल चल गे.
होय.
नाही
चल एका जाग्याला बांधायला आता. भाऊ भाऊ एका जागा.
देवा येते इथे.
किती भारी.
बरं गावात तोडले ना हत्ती गावात सकाळी घराजवळ.
बर, नाद करते काय मग?
तुम्ही व्हिडिओ करू नका, तुम्ही जरा बंद ठेवा व्हिडिओ.
ए चल, येताना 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 बाल्य मी दाखवीन व्हिडिओ.
नाही लगेच आलो. हा जाऊ जाऊ सांगायचं रायबासाठी खाली बसली बाटली पाणी आणाय गेला म्हणायचं. सर
तर विषय असा झाला आहे, सांगायचंच राहिलं, आपण फेऱ्याला कुठे निघालोय? आपण फेऱ्याला निघालोय औंढीला. सौरभ डायव्हर माहीत असेल सगळ्यासनी औंढीचा. तर त्यांनी काजल, काजल झालाय, काजल नावाची घोडी घेतल्या. घेऊन एक महिना झाला तर आपल्याला माहीत नव्हतं. परत मला काल विषय कळाला, त्यांनी घोडी घेतल्या ती ती काजल सौरभ ड्रायव्हर यांनी घेतल्या. मग आता त्यांना फोन केलेला मी, असा असा विषय आहे. तर या म्हटली ती बघ आता रायबा शेट आणि भाद्रा शेट कसं पळते, कारण भाद्राचा ह्यो पहिलाच फेरा आहे, पहिलाच. हो, फोन लावायचा राय मेन. चला,
शेट ऊन लागतंय म्हणून आज जाऊन बसलो.
नाही आपली चुकी आहे, पण जरा आवळून बांधा पाहिजे होतं. रायबा शेटला बांधलेला फाळक्याला आत गेला, आत आत जाऊन बसलाय. बघा येऊ दिसते तोंड, बघा फेरा सुटलेला आहे.
त्या खाली या.
शेट बघा. थांब.
कचरा सोडा तू. होय नाही आता या
वरतीच कुठे? या या, हा ये ये ये. आईच्या तुझ्या
ये तू वर जा, मी कचरा धर.
बघा चल चल
या या
चल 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 चल
या
चल. वीस मिनिट, वीस मिनिट.
ये काय
चल
ये
चल
ये
ओके.
काय बघा पाया
बिडी घालून आला का काय?
पायावडी मारेल. ये ये मी आज जाऊ का? तुम्ही सोडशीला मला गोष्टीला.
नाही सोडत. उभा आलं ना अजिबात. हा
पाणी गेलं
चला सकडा पाणी पाणी.
पाणी भरायची एक बाटली.
हा.
जात आहे का?
कानात वाज हाण त्याच्या इकडं तिकडं पाहिजे.
असं
जागा होऊ दे.
कान घालून त्याची कानात फवारा मारून
नाही रे, असं घ्या तरी.
असं घ्यायचं आणि इकडं तिकडं हाणायचं. घंटी मार खाली पाणी माझी. आहे ते आहे ते तिथं मागं आहे ते गाडीतल्या कोणी काढले त्या आहे ते. मी परवा बच्चे सावळ्या त्याच वापरल्या त्या मध्ये आहे ते बघ. होय होय नाही कोणी जायचं आलो थांबतो बरं. ठेवा खाली, खाली ठेवा.
काजल काजल तर बाजार फेरा टाकलेला जोरात. हेच काजल आणि दुसरी कोण इंगले वेगळी
ही नव्हती दादी ही नव्हे, ही नव्हे, ही वेगळी.
वेगळी. अरे अरे त्या व्हिडिओत वेगळंच बोललो, त्या व्हिडिओ सांगितलं येताना कुरुलची काजल आहे.
तिथे त्याच्या एखाद्याच काळजीला लिंगी होती तिथे. अरे काय ना दोष ये ना का असं
तर बल्लीचं ठरलेलं आहे लग्न.
हे बाबा
<laughs> मग आम्ही आधी लग्नाची तारीख झाली का आम्ही तुम्हाला सांगत नाही, त्याच्या आधी घोडी बुकिंग करायला या.
घोड्या बी नाही शिवाय बघा गोड
आवडीची घोडी आहे, तिचं नाव आहे काजल.
गोडवाला
आपण एक फेरा टाकलाय रायबाबर, एक फेरा टाकलाय भद्राबर. आता रायबा शेटनं खालनं तर चांगला लावला, विषयच नाही. आणि बरोबर काय झाला विषय, ही जी भीत आहे तिथनं रायबा गेला बाहेर आणि आपला आपली एकच गाडी गेली नाही बाहेर, अशा दोन तीन गाड्या बरोबर त्या भीतीपासून बाहेर गेल्या.
अलगद बसलाय का?
म्हणून आता काय केलं, दुसरा फेरा टाकणार रायबाबर आणि तिथं तेवढंच भीतीजवळ जरा पब्लिक उभा करणार आहे. बघा ही भीत आहे, पोरं बसले का इथनं बरोबर बाहेर जाते. सोड की सोड की. किती किलो वजन सोसतंय त्याला? किती किलो?
काय नाही आता मी बसलो पाच एक किलो त्याला
ए आगुती लवकर रे बसलो.
ते मला बसू दे की जरा.
याला घेत बसतोय का? थांब धरू दे.
बसू.
सुंदर आहे तुझा सगळा करा. अरे
डायरेक्ट सुशांत दादा, डायरेक्ट पाय टाक.
ते मागे बघतो तू वडून.
ते धरला काम धर.
ए लय हिसके तू नका लागा.
हा बस डायरेक्ट सुशांत दादा, बस डायरेक्ट पाय टाक.
बस की पाय टाक डायरेक्ट.
हा भेद भेद बसू नको.
हा पाय टाक डायरेक्ट. हे दुसऱ्यांदा लग्नाची तयारी आहे.
करते काय? चल रे, दिवा सोडून चल, रायबाला घेऊन येऊया चल.
वरलं पाय उभा कर की.
अरे ती पाय काय पाहिजे रे काहीतरी ना, असं काय असं पडणार आपण.
पाय पाय वर करते काय कसं का वाटत असेल ते रस्त्याला अशी पळते ती.
मग जगात पहिली लढाई करताना कशी जायत असतील बघ.
तर ही आहे काजल औंढीतली. तुमची तर आहे तिथं सांगू दे का, सौरभ ड्रायव्हर यांची काजल आहे औंढीतली. याचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टा ह्याच्या ह्याच्या टाकतो व्हिडिओत, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. कारण की घोडी अशी आहे विशेष हार्ड आहे अशी, म्हणजे धराय पण लागत नाही तिला, एवढी शानी आहे आणि घेऊन पळत्या बैल. तुमचा मोठा असू दे, बारका असू दे, नवीन पहिला फेरा असू दे आदतचा, लय शानी आहे. तर ते नंबर देतो तुम्हाला, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, ते सगळं सांगतील तुम्हाला. आणि काजल मला पहिल्यांदा वाटली सो ह्याची आहे आपली सुरुलमधली, तरी काजल कुठल्या गावची? भाटोड्यातनं. तर लय शानी आहे. बघा आता रायबाचा फेरा बघा, परत आपल्या भाताराचा पहिलाच फेरा बघा. रायबाचं काय तुम्हाला सांगितलं माझ्याशी, तिथनं जरा बाहेर गेला कारण तिथं जरा पब्लिक पण होतं आणि भीतीमुळं बहुतेक असं वाटतंय आम्हाला. चला.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it one hundred. Don't need a bank, no, I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in your mind, cause it's everything. You can mold, shape, find almost anything. All it takes is some time and some clarity to find your identity. It's mind over everything. And when I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal.